नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज अ, भेटणार आहोत विनोदभाऊ डकरे यांना, कोल्हापूर जिल्ह्याचे आहे ते. तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार,
विनोद सर.
मी विनोद भीमराव डकरे, जाधववाडी, करवीर तालुका, कोल्हापूर जिल्हा. मी महसूल सेवक आहे.
आता सध्या तर आपल्या इथे ई पीक पाणी वगैरे सुरू आहे आणि आपल्या इथं आंदोलन लागलेलं गेल्या सत्तावीस दिवसापासून आणि पाचवा दिवस आहे आपल्या आमरण उपोषणाचा. तर सगळे महसूल सेवक बांधव आपण इथे आलेलो आहे, तर त्याचा परिणाम श- शेतकऱ्यावर आणि साधारण जनतेवर काय पडत आहे, तुम्हाला काय वाटते?
आता शेतकऱ्यांच्या ज्या कर्जमाफी कर्जमाफी आहे त्या ह्याच्यावर पण ई पीक पाणी चाललेलं होतं, त्या ह्याच्यावर ई पीक पाणी आम्ही नसल्यामुळे कुठल्याही प्रकारे तलाट्यांच्या ह्याच्याकडनं झालेलं नाही, पूर्ण झालेलं नाही. दुसरी गोष्ट, नुसतं शेतकऱ्यांच्यावर तर नाही तर शास नुसतं शेतकऱ्यांच्यावर पण नाही तर अधिकाऱ्यांना पण आम्ही नसल्यामुळे फार अडचणीचं झालेलं आहे. कुठलेही शासकीय काम किंवा महसूल पंधरवडामधले कुठलेही कामं झालेले नाही. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांचे ई पीक पाणी किंवा पंचनामं, पूर परिस्थितीतले पंचनामे अजून पूर्ण कुठलेही झालेले नाहीत. महसूल सेवक नसल्यामुळं फार ह्या सरकार सरकारला म्हणजे शासनाला फार अडचणीचं झालेलं आहे. बोलून दाखवत नाही शासन, परंतु आजपर्यंत आम्हालाही फोन येतात अशा अधिकाऱ्यांचे की या तुम्ही संप मिटवा, हे करा असं. तर आमचा एकच निर्धार आहे की चतुर्श्रेणी घेतल्याशिवाय आम्ही काय हे संप मागं किंवा आंदोलन मागं घेणार नाही.
अच्छा, तर तुम्ही साधारणतः किती लोक आले नागपूर संविधान चौकात आतापर्यंत?
आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून जवळजवळ नव नव्वद पंच्याण्णव टक्के आलेलो आहे.
मी इथं बघतो आहे महिला.
जवळजवळ कमीत कमी नाही नाही म्हटलं तर तीनशेच्या आसपास आमची लोकसंख्या कोल्हापूर जिल्ह्यातून नागपूरला आलेलो आहे, हजाराने.
तुमच्या अ, कोल्हापूर जिल्ह्यातून तुमच्या साजावर किंवा तुमच्या एरियाची काय वैशिष्ट्य तुम्ही सांगा प्रशासनाला आपल्या माध्यमातून.
आता ज आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचं म्हणलं तर सदन भाग आहे आमचा कोल्हापूर जिल्हा. शंभर म्हणजे शेतीप्रधान देश, भरपूर पाणी, भरपूर जमीन सुपीक आहे, त्यामुळं काय ह्या विषय नाही. तर सामान्य कोतवाल म्हणून आम्हाला जे पंधरा हजार रुपये देतात शासन, ते तुटपुंजे आम्हाला देतात. कारण का ह्या ह्याच्यात ह्या ह्याच्यात आम्हाला पंधरा हजारमध्ये कुठलंही आमचं भागत नाही. पोरांची शिक्षणाची फी तर एवढी वाढलेली आहे, त्या ह्याच्यात आमचे शिक्षण भागत नाही किंवा कुठलं घर खर्च पण भागत नाही. शासनानं आमच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे. त्या ह्या आंदोलनाच्या ह्याच्यानं आम्ही शासनाचं लक्ष वेधी घेत आहे की आम्हाला चतुर्श्रेणी बहाल करावी.
अच्छा, हो. धन्यवाद सर, तुम तुम्ही खूप छान माहिती दिली. आपल्या युट्यूब माध्यमातून आपण अ, याचा प्रसार करणार आहेत आणि अ, जास्तीत जास्त संख्येने ते आपल्या माहिती समोर पोहोचेल याची मी अ, आशा व्यक्त करतो आणि धन्यवाद सर.